हे पहा, नदी शेजारील शेत आहे. आमचे मित्र यादव श्रीरंग आबूजी यांचा आहे. हा त्यांचा कापूस आहे.
गट नंबर एकशे बावीस
गट नंबर किती म्हणले?
एकशे बावीस.
गट नंबर एकशे बावीस, अगदी श्रीरामपूर वस्तीजवळील. आणि हा पूल आहे. या पुला पुलाच्या बाजूनं पाणी वाहत आहे. आणि हे पहा, शेतामध्ये त्यांच्या पाणी जवळपास कमरा इतकं पाणी आहे शेतामध्ये. तर अ, आपण आता यांची मुलाखत घेत आहोत. त्यांचं किती नुकसान झालं आहे. शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे, त्यामुळे एक शेतकरी बोलणार आहे. तर दादा, तुम्ही बोला.
साहेब, गोदावरीच्या महापुरामुळे खूप अनोखं नुकसान होत आहे आणि प्रशासन अद्याप रात्रीच्या दोन वाजल्यापासून कसल्या प्रकारचं कुठेही आलेलं नाही. दुःखाची बाब एवढी होती साहेब की जर इतकं पाणी आमच्या शेतामध्ये घुसलं असून जर शेत कसल्या प्रकारचा मदतीला एकही अधिकारी आज गावात पोहोचलेला नाही, ह्याची दुःख होत आहे. आणि आमच्या हाताशी आलेलं पूर्ण पीक गेलेलं आहे. आता आम्हाला जगणं देखील हार्ड झालेलं आहे आणि ओला दुष्काळ तात्काळ
शासनानं मंजूर करायला पाहिजे वल्ला दुष्काळ.
मंजूर करावा व गावाला येऊन भेट द्यावा अधिकाऱ्यांनी.
हीच शासनाकडे विनंती आहे. ही शासनाकडे आपली विनंती आहे. तर अ, हे पहा, पाण्यामध्ये जायचं म्हणजे एक अ, धोक्याच धोकाच आहे. त्यामुळे इतक्या लांब आम्ही येऊ शकत नाही. आणि हे शेतकरी दादा हे पा पाण्यामध्ये आहेत. जवळपास यांच्या गुडघ्याच्या वर मांड्या मांड्याला पाणी लागत आहे आणि शेतामध्ये पाणी खूप आहे.
कमरेला कमरेला पाणी.
गाडी बसा ना. टाकायला दिसला पाहिजे. पण कापूस कसा बसवायचा? कापूस वाढलाय म्हणा.
खूप नुकसान होत आहे.
पाहिजे असली मदत तर मुंडी उठतो.
त्यांच्या वेदना आपण जाणून घेतलेल्या आहेत. शेतकऱ्याची खूपच अ, नुकसान होत आहे आणि जवळपास यांचंच नाही तर शिवारामधील खूप शेतकऱ्याचं नुकसान होत आहे.